नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो 5वा हप्ता आहे 2000 रुपये, त्याचे 2000 रुपये उद्या म्हणजेच 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहेत. उद्या जो PM किसान योजनेच्या 18 हप्त्याचा जो वाटप कार्यक्रम होणार आहे नरेंद्र मोदींच्या हस्ते वाशिममध्ये, त्या कार्यक्रमामध्येच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहेत. आता तुम्हाला हे कसं कळेल की तुमच्या खात्यामध्ये पण ते 2000 रुपये जमा होणार आहेत की नाही, तुम्ही त्यासाठी या 5व्या हप्त्यासाठी पात्र आहात का नाही, तर ते तुम्ही घर बसल्या बघू शकता. त्याच्यासाठी एक वेबसाईट आहे PFMSMS म्हणून, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही हे चेक करू शकता की तुम्हाला ते 2000 रुपये मिळणार आहेत की नाहीत. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत की नाहीत ते तुम्ही घर बसल्या बघू शकता. आता ते कसं बघायचं ते आपण बघूयात. तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
तर त्याच्यासाठी तुम्हाला जे यायचं ते यायचं pfms.nic.in G website आहे PFMS, त्या वेबसाईटला तुम्ही यायचं. वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही ते सगळ्यात पहिले बघा पेमेंट स्टेटस म्हणून दाखवते बघा, पेमेंट स्टेटस. तर पेमेंट स्टेटसच्या तिथे खाली तर DBT status tracker, payment स्टेटसमध्ये DBT status tracker, DBT status ट्रॅकरवर click करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा आता इथे काय येणार आहे, इथे येणार तुम्हाला काही आता गोष्टी टाकायच्या त्याच्यामध्ये. आता इथे सगळ्यात पहिले तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची. कॅटेगरीमध्ये तुम्ही जर केलं तर खाली तुम्हाला इथे दिसेल बघा नमो शेतकरी योजना आपण शोधूया. नमो शेतकरी याच्यामध्ये कुठे बघा DBT, तुम्ही जर DBT बघितलं पहिल्यांदा, पण DBT शोधूयात तर आपण नमो शेतकरी DBT NSM नमो शेतकरी बघा, नमो शेतकरी योजना DBT NSMNY portal, ते सिलेक्ट करायचं कॅटेगरीमध्ये. तुमचं इथे DBT स्टेटसमध्ये जे ऑप्शन आहे पेमेंट सिलेक्ट पाहिजे, पेमेंट सिलेक्ट करून घ्यायचं नसेल तर, आणि एंटर ऍप्लिकेशन ID. आता जे ऍप्लिकेशन ID आहे तो तुमचा PM किसान योजनेचा जो ऍप्लिकेशन ID registration number आहे ना PM किसान योजनेचा, तोच इथं टाकायचा आहे. तर तुम्हाला जर ऍप्लिकेशन ID माहित नसेल तर तुम्ही तो PM किसान योजनेची साईट आहे PM किसान योजनेची, त्याच्यावर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर तिथून काढू शकता. तर तो कसा काढायचा तुम्हाला माहित असेल आपण एकदा बघूयात की तो कसा काढायचा आणि तिथून मग इथे परत येऊयात, तिथून आपण रजिस्ट्रेशन नंबर काढू आणि इथे परत येऊ. आता त्याच्यासाठी तुम्ही PM किसानच्या जर साईटला आले pmkisan.government.in, बघा ही साईट आहे. हे साईटला आल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसतंय नो your status आहे बघा, इथे नो your status आहे बघा, इथे नो your status. या नो your स्टेटसवर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा नो your registration number. आता जो हा रजिस्ट्रेशन नंबर आहे ना तोच तुमचा ऍप्लिकेशन ID जो तुम्हाला तिकडे टाकायचा आहे. तर इथे जर आता तुम्हाला माहित नाही समजा, तर तुम्हाला नो your registration number याच्यावर क्लिक करायचं, नो your registration number, त्याच्यावर आपण क्लिक केलं. इथे तुम्हाला काय टाकायचं आहे, सगळ्यात पहिले टाकायचं मोबाईल नंबर. हा मोबाईल नंबर कोणता आहे, जो तुमच्या आधार कार्डवर आहे, तुमच्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे. हा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा. इथे जे तुम्हाला अक्षर दिसत आहेत या डब्यामध्ये PW जसं इथे दिसतंय ते अक्षर इथे टाकून घ्यायचे, कॅप्चा म्हणून जे आहेत कॅप्चा मोबाईल, आणि मग गेट मोबाईल OTP. आता याच्यावर तुम्ही क्लिक केलं, आता गेट मोबाईल OTP वर तुम्ही क्लिक केलं की मग काय होणार आहे, तुम्हाला एक OTP येणार आहे. आता इथे बघा OTPचा बॉक्स दिसतो तुम्हाला. आता OTP तुमच्या मोबाईलवर आलेला आहे, तो OTP या बॉक्समध्ये टाकायचा आणि गेट डिटेल्स इथे बटन आहे बघा, get details button, get details बटनवर click करायचं. आता याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला हे डिटेल्स दिसत आहे, तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे दिसत आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करायचा आणि हा तिकडे आता आपल्याला ऍप्लिकेशन ID ज्यांनी आपल्याला ते बघत होतो आपण ऍप्लिकेशन ID तो तिथे टाकायचा, मग कॉपी करून घ्यायचा, सेव्ह म्हणजे तुमच्या इथे कॉपी करून घ्यायचा तिकडे टाकण्यासाठी.
आता बघा, पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आपण तिथून कॉपी करून घेतला होता बघा. रजिस्ट्रेशन नंबर जो कॉपी केला तो इथे एंटर ऍप्लिकेशन आयडी मध्ये टाकून द्यायचा. इथे टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं, वर्ड व्हेरिफिकेशन म्हणजे जे कॅप्चर लेटर ते सगळे लेटर इथे टाकून घ्यायचे. ते लेटर टाकून घेतल्यानंतर मग तुम्हाला सर्चवर क्लिक करायचं. हे लेटर सगळे टाकले मी इथे, त्या सर्चवर क्लिक करायचं. म्हणजे आपल्याला काय होणार, सगळे डिटेल्स दिसणार की आपल्याला पैसे येणार आहेत नमो शेतकऱ्याचे का नाही येणार आहेत. आता इथे बघा, इथे तुम्हाला दिसत आहे बघा पूर्ण डिटेल्स इथे त्यांनी दाखवलेले आहेत. तर व्हॅलिडेशन स्टेटस तुम्ही जर बघितलं तर व्हॅलिडेटेड, तुमचं फंड स्टेटस आहे बघा अप्रूव्ड बाय एजन्सी, म्हणजे तुम्हाला आता जी रक्कम 2000 येणार आहे नमो शेतकऱ्याची ती तुमची मंजूर झालेली आहे, तुमच्या ती डीबीटी त्याच्या डीबीटी ज्याच्यामध्ये ती आलेली आहे. आता तुम्ही ते बघा file status send to bank, म्हणजे बँकेला पण पाठवले गेलेली आहे 2 ऑक्टोबरला, 2 ऑक्टोबर 2024 इथे ती बँकेला पाठवलेली आहे. आता क्रेडिट स्टेटस काय दाखवत आहे, पेमेंट पेंडिंग, म्हणजे बँकेला तर ती पाठवण्यात आलेली आहे, फक्त आता शेतकऱ्याच्या खात्यांमध्ये ती येणार आहे. आणि शेतकऱ्याच्या खात्यांमध्ये कधी येणार आहे नमो शेतकऱ्याला 2000 रुपये, ती येणार आहे 5 ऑक्टोबरला, म्हणजे ज्या दिवशी पीएम किसान योजनेचा 2000 रुपये येणार आहेत त्याच दिवशी नमो शेतकरी 2000 रुपये मग आता येणार आहेत. म्हणजे ज्या दिवशी पीएम किसान योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत त्याच दिवशी आता हे नमो शेतकऱ्याची पण योजनेचे पण 2000 रुपये जमा होणार आहेत. फक्त आता क्रेडिट स्टेटस पेमेंट पेंडिंग आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हे सगळे बघू शकता की तुम्हाला म्हणजे तुमचे 2000 रुपये नमो शेतकऱ्याचे मिळणार की नाही मिळणार. मिळणार असेल तर तुमचं इथं तुमच्या बँकेत आलेलं ते दाखवून देईल, स्टेटस काय असेल तुमचं की बँकेत आलेलं आहे, फक्त तुम्हाला येणं बाकी आहे असं दिसेल. पण जर तुमचं नसेल येणार तर तुम्हाला इथे ते इथे दाखवणार नाही, तुमच्या बँकेत आलेलं ते इथे दाखवणार नाही जसं नसेल येणार.